पहिली गोष्ट कोणती आपण करतो तर ती आपल्यासाठी मेमोरेबल असतेच. ऑडियन्स पर्स्पेक्टिव्ह जर तुम्ही बघितलं आणि चॅनलच्या पर्स्पेक्टिव्हनी बघितलं तर it is a win win situation only.
आणि वैयक्तिक रायाच्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर तो खूप एकतर गुंड, दादागिरी म्हणजे फिल्मवाला फील आहे सगळ्या गोष्टी.
So जे गोष्टी I think थोडेसे पॉज झाल्या होत्या इन टर्म्स ऑफ फॅन्स आणि हे ते फॅन पेजेस वगैरे जे Aggressive होते, you play gamble with your life till 30 are या पार.
त्या पद्धतीने ते लिहिते सुद्धा आमच्या रायटर आणि त्या पद्धतीने आम्ही सगळं इंट्रोड्यूस पण करतोय आणि ते स्टार प्रवाहाने so अजून ते काम करण्याची मजा येते, मेहनत घेतोय आणि कॅरेक्टर खूप भारी आहे.
अगर लॉटरी लग गया तो शाहरुख खान बनोगे.
मला पहिल्यांदा असं काहीतरी करायला मिळतं.
स्वागत आहे तुमचे Telly Gappaमध्ये. आज yed lagal premach मालिका सुरू होते आणि आपल्यासोबत मालिकेचे कलाकार jay dudhane जोडला आहे. जाणून घेऊ. पहिली मालिका आहे, किती एक्साइटमेंट आहे, काय सांगा?
मला पण आवडलं. नाही
खूप एक्साइटमेंट आहे because पहिली गोष्ट कोणती आपण करतो तर ती आपल्यासाठी मेमोरेबल असतेच.
नाही नाही
आणि तसंच I think serial ही म्हणजे माझ्या घरच्यांची खूप इच्छा होती की मी टेलिव्हिजनवरती केलं पाहिजे आणि ते I think आता ते कंप्लीट होत आहे त्यांची इच्छा.
नाही नाही, अरे चलो चलो चलो.
आणि मी पण खूप खूप एक्सायटेड आहे because काम हे काम असतं ना, आणि टेलिव्हिजनवरती स्वतःला एव्हरीडे बघणं हे अजून एक्सायटिंग असतं. आणि आपल्यालाही कळतं, आपण अनालाइज करतो स्वतःला everyday की आपण काय चांगलं अजून करू शकलो असतो किंवा काय केलं पाहिजे.
नमस्कार, TV9 मराठीमध्ये मी भाग्यश्री आपलं खूप खूप स्वागत करते. एक प्रोमो प्रचंड व्हायरल होतोय आणि त्या प्रोमोने सगळ्यांना प्रचंड
तर प्रशिक्षण पण आपण करतो स्वतःचंच,
घेतो.
वेड लावले आणि तीच मालिका आजपासून स्टार प्रवाहावर रात्री 10 वाजता प्रसारित होणार आहे.
सेल्फ अनालाइज करतो स्वतःला. सो I think म्हणून मी जास्त एक्सायटेड आहे की ॲज अ कलाकार मी अजून काय करू शकतो, इम्प्रूव्हमेंट किंवा काय.
या मालिकेतील प्रमुख अभिनेते vishal nikam आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
प्रोमो जेव्हा आला खूप वाजला, ऑडियन्सने खूप जास्त
विशाल, काय सांगशील या मालिकेत?
नमस्कार.
पसंत केला, यावर घरच्यांची काय रिॲक्शन होती?
या मालिकेबद्दल हे सांगेन की ही मालिका आमची yed lagal premach खूप माझ्या जवळची मालिका आहे आणि
घरचे तर खूप खुश होते ना, कारण की घरच्यांचं म्हणजे आज जर नॉर्मल एक TV ad जरी आली तरी घरचे
हां.
म्हणजे I think वर्षभर
एकदम खुश होतात. म्हणजे
आणि
हा प्रोमो सुरू झाला.
किंवा सोशल मीडियावरती जरी मी काय फोटो टाकला तरी ते एकदम खुश होतात.
फायनली प्रोमो थ्रू लोकांचं प्रेम मिळतं, सो जबाबदारी खूप वाढते.
तर म्हणजे ऑफकोर्स ते प्रोमो आणि सिरियलचं एक्साइटमेंट हे ऑलरेडी घरात बिल्टअप झालं होतं एवढ्या टाईमपासून, आणि मग नंतर आता प्रोमो येणार आहे माझा, तर त्यासाठी तर मग ते कधी येतोय
आणि जसं तू मला म्हणालीस की प्रमुख भूमिकेत vishal nikam, तर मला वाटतं आमच्या मालिकेत प्रत्येक कॅरेक्टर ते प्रमुख भूमिकेत आहे.
हां.
आणि मग दिवसभर स्टार प्रवाह लावून बसायचं, कारण की स्टार प्रवाहावरती कंटिन्युअस प्रोमो चालू असत
सो ही आमच्या मालिकेची खासियत आहे की
हां.
राहायचा आहे.
प्रत्येक कॅरेक्टरमध्ये एक हिरोइझम आहे.
मग ते तसं म्हणजे सतत घरामध्ये ते वातावरण निर्माण झालंय.
त्यामुळे एक मालिका म्हणतो ना की आपण एक एंटरटेनमेंट पूर्ण पॅकेज आहे.
पण हे जेव्हा हे कळलं की विशाल सोबत आहे, त्यावेळी की तुझी आणि सोबत घरच्यांची काय रिॲक्शन होती?
इमोशन्स आहेत, फिलिंग्स सगळ्या, त्यानंतर अँगर आहे, राडा आहे, मस्ती आहे.
नाही, त्यांचं तेच होतं ना की ऑडियन्स पर्स्पेक्टिव्ह जर तुम्ही बघितलं आणि चॅनलच्या पर्स्पेक्टिव्हनी बघितलं तर it is a win win situation only.
आणि वैयक्तिक रायाच्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर तो खूप एकतर गुंड, दादागिरी या सगळ्या गोष्टी असल्या तरी मनाने तेवढाच हळवा आहे.
कारण की दोघांना एका रियालिटी शोमध्ये पाहिलं होतं आणि आत्ता
लहान मुलांवरती प्रेम करतो,
पुन्हा
परत एका वेगळ्या शोमध्ये पाहत आहेत.
टॅलेंट आणि रिस्पेक्ट करतो, आणि त्याला त्यालाच बोलतो.
पण आता त्यांना माहिती आहे की स्क्रिप्ट आहे, तिकडे स्क्रिप्ट नव्हती.
तर ज्या पद्धतीने आमचे प्रोड्युसर संदीप सर यांनी
<clears throat> पण तरीसुद्धा जे आहे वातावरण दोन्ही सेमच दाखवलेलं आहे, टशन दाखवलेली आहे, सगळं
हां, हां.
आधी त्या स्टोरीमध्ये एक फिल्मवाला feel आहे सगळ्या गोष्टी, त्या पद्धतीने ते लिहिते सुद्धा आमच्या रायटर आणि त्या पद्धतीने आम्ही सगळं इंट्रोड्यूस पण करतोय आणि ते स्टार प्रवाहाने
दाखवलं आहे. सो जे गोष्टी I think थोडेसे पॉज झाल्या होत्या इन टर्म्स ऑफ फॅन्स आणि हे ते फॅन पेजेस वगैरे जे Aggressive होते,
हां.
कॉम्प्रोमाइज नाही केलं की जस्ट टू बर्थडे स्किट मग थोडा प्रोमो झाला, बैल गाडा वगैरे हे film टेलिव्हिजनवरती कधीच ज्या गोष्टी आल्या नाही.
ते मला असं वाटतं की परत चालू होतील आणि परत तयार होतील आणि परत ॲक्टिव्ह होतील, आणि that will help the show, because जेवढं तुम्ही ट्रेंड होणार तेवढं I think शोसाठी
हो.
तर या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात एक
पण चांगलं
तर विशाल आणि तुझ्या बॉन्डबद्दल बोलायचं झालं तर रिअल तर आपण बघितलं होतं बिग बॉसमध्ये.
मोठं प्रोजेक्ट बनण्यासाठी. आणि सो मी नशीबवान आहे की या प्रोजेक्टचा पार्ट झालो.
आता रील जेव्हा तुम्ही सोबत करताय तेव्हा बॉन्ड कसा आहे आणि किती बदल झाला?
सगळे चांगले चांगले आर्टिस्ट, मोठे आर्टिस्ट आहेत, टीना खडकेकर
आहे. तुम्ही बघितलंच असेल की आमचं बॉन्ड कसं आहे ऑफ the camera.
हां.
बरेच माझ्या गँगमध्ये चांगले आर्टिस्ट आहेत, जय आहे, पूजा आहे.
म्हणजे आम्ही एकदम मस्त, एकदम भावासारखं रिलेशन आहे आणि मजा करतो, धमाल करतो, एक दुसऱ्यांना हेल्प करतो.
सो मजा येते काम करायला.
काही प्रॉब्लेम असेल, त्याच्या ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, माझ्या ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते चालू असतं.
तेच तू खूप आध्यात्मिक आहे आणि आता त्याच टाईपचा तुला रोल मिळाला, कसं वाटतं?
आणि सतत आमच्या बाकीच्या वेगळ्या इतर गोष्टी पण गप्पा चालू असतात, म्हणजे क्रिकेटबद्दल म्हणा किंवा
आध्यात्मिक म्हणजे मी माझं सगळं क्रेडिट माझ्या आईला, माझ्या माला देतो.
हां.
मी आधी लहानपणी खूप केलं, म्हणजे ते हरिपाठ करणं सगळ्या गोष्टी.
कोणाच्याबद्दल म्हणा, असं तेव्हा काय केलं पाहिजे होतं, काय नाही केलं होतं, असं एक मस्त वातावरण चाललं आहे.
जसं मोठं झालो तशा पद्धतीनं मग खेळणं बिळणं याच्या लक्षही केलं.
ओके, तुम्ही आधी रियालिटी शोज केले आणि आता मालिका करताय.
माझी मा कायम म्हणते की 5 मिनिटं का होईना पण देवाचं नामस्मरण करायला पाहिजे, तर ते मी आता गेली कंटिन्यू करतो.
शेड्यूल खूप जास्त बदललंय म्हणू शकतो आपण. तर वर्क लाईफ आणि दोन्ही बॅलन्स कसं होतं?
या मालिकेसाठी विठुरायानेच मला निवडले असं मी म्हणेन, कारण मालिकेवरती खूप श्रद्धा आहे माझी.
होत आहे, बऱ्यापैकी बॅलन्स होत आहे, पण कारण की सी
त्यावेळी विठू माऊलीचं नाव येतं, मला पहिल्यांदा माझी मा आठवते, कारण मामुळेच सगळ्या गोष्टी शक्य झाल्या.
मला अजूनही आठवत आहे मनोज वाजपेयी आणि
हं.
तर त्या ब्लेसिंग्स दोन्ही फॅमिलीकडून, माझ्या माऊलीच्या आशीर्वादामुळेही 2 वर्ष मी एका फिल्मसाठी 1-2 मी माझ्या या रुचीवरती होते
हां, मनोज वाजपेयींचं एक पॉडकास्ट होता, त्याच्यामध्ये ते म्हटले होते की 30 साल तक आप इतना काम करके लो, इतना
हं.
आयुष्यात आणि काही गोष्टी झाल्या, काही गोष्टी पुढे गेल्या.
काम करके लो कि आपको सोने का भी टाइम ना हो, सब कर लो.
पण आता नंतर काय करायचं, तर हा प्रोजेक्ट माझ्याकडे आला, त्यामध्ये विठुरायाचा राया हा शब्द माझ्या कॅरेक्टरला जातो.
30 के बाद आपकी बॉडी आपको हेल्प नहीं करेगी या फिर आपका जो ब्रेन है वो आपको सपोर्ट नहीं करेगा.
हं.
सो मी एवढं ब्युटिफुल किंवा एवढं ब्लेसिंग्स किंवा काय म्हणते, एक नशीबवान कोणीच असू शकत नाही, हे प्लॅन केलेलंच आहे.
पर 30 तक आपको जो करना है लाइफ में, आपको आप हारे भी चलेगा, आप जीरो हो गए तो भी चल जाएगा, पर तो 30 तक कर दो.
आणि याच्यामध्ये मला 100% विश्वास आहे की असं होऊ शकतं आणि ते झालंय माझ्या
म्हणजे it is like a gamble,
हं.
बाबतीत.
you play gamble with your life till 30, आर या पार.
so अजून हे काम करण्याची मजा येते, मेहनत घेतोय आणि कॅरेक्टर खूप भारी आहे.
अगर लॉटरी लग गया तो शाहरुख
चला.
मला पहिल्यांदा असं काहीतरी करायला मिळतं जे मी नाही आहे आणि
खान बनोगे.
बरोबर.
सो त्यासाठी no excuse, you have to do.
वेगवेगळ्या शेड्स आहेत. आवाज नॉर्मली आपण बघितलं त्याचा पिच काय लेवलचा तो
जर आपण काही काम घेतलेलं आहे
हं.
विचार करतो, हाय पिचमध्ये बोलणं असेल,
तर त्याला पार पाडायचं.
बरं, तुझी एक्साइटमेंट तर कळाली, पण आता प्रेक्षकांची जी एक्साइटमेंट आहे त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
सगळ्याच बाबतीत अँगर असेल, तोही सगळं एक्स्ट्रीम आहे. प्रेमही तेवढंच एक्स्ट्रीम आहे, अँगर तेवढंच एक्स्ट्रीम आहे,
त्यांना काय अपील करशील?
I think तेच अपील करेन की जसं प्रेम दिलं होतं मला आणि विशालला, तसंच प्रेम या सिरियलला पण द्या, या शोला पण द्या.
सगळ्या गोष्टी तेवढीच एक्स्ट्रीम आहे. सो असं हे भारीवालं कॅरेक्टर मला मिळालं. सो
नवीन शो येतोय आणि आम्ही will make sure की जसं तेव्हा आम्ही तुम्हाला डिसअपॉइंट केलेलं होतं एंटरटेनमेंटमध्ये, तसं या टाईम पण तुम्हाला मी एंटरटेनमेंटमध्ये कुठेच डिसअपॉइंट करणार नाही.
माझा विठुराया माझ्या मम्मी पप्पा, नो डाऊट, नो डाऊट. म्हणजे मी बोललो आत्ताच की विठू माऊली इकडे पंढरपूरला मगाशी एक क्वेश्चन विचारला की पंढरपूरमध्ये गेल्यानंतर तू काय आला, तर मुळात पंढरपूर आणि विठू
त्यावेळेस मे बी जो ओल्डर अडल्ट एज ग्रुप होता तो बघत नव्हता, पण आता तो जास्त बघणार आहे आणि
हां.
माऊलीचं काय आलं की मला पहिला मा पप्पा दिसतात
उलटं होणार आहे सध्या आता.
राईट.
पण आता त्यांच्या मनामध्ये जागा बनवायची आम्हाला.
आणि मला वाटतं की प्रत्येक
तर
बरं, एक शेवटचा प्रश्न.
मुलाला ते दिसायला हवं, कारण माझ्यासाठी काय माहिती आहे का, माझ्या पप्पांचं एक तर आमचं दुष्काळी भाग आणि दुष्काळी
विशाल आणि तू आता मंजिरीची टाइम करताना आम्ही बघितलं, तर ती कुठे ना कुठे तुमच्यामध्ये फसते का? तिची मस्करी जास्त होते का?
नाही, बिलकुल नाही. ती तर एन्जॉय करते because ती खूप अशी पॉझिटिव्ह पर्सन आहे,
भागातून काही शिक्षण नाही त्यांचं, पण त्या
हं.
तर ती तर मजा करते.
माणसाने माझ्यावर जो विश्वास दाखवला माझ्या पप्पांनी, तो कोणीच शिकलेला माणूसही दाखवू शकणार नाही असं
आम्ही जी काही चेष्टा वगैरे, चेष्टा मस्करी करतो. चालेल,
ठीक आहे, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
मला कधी कधी वाटतं, कारण इंडस्ट्रीत काम.
thank you.